इंद्रदेव म्हणाले, वरुणदेवा, कलीशी बोलताना जरा संयम पाळणेच इष्ट असते. जसा शनिदेवाच्या पीडेला उपाय नसतो तसेच कलीचे आहे. त्याच्या युगामध्ये तर तो अनर्थ घडवून आणेलच, पण द्वापार युगातही त्याची दुष्टशक्ती काम करू शकते. मला तर कुमार नलाचीच काळजी वाटत आहे. दमयंती आपल्यालाच माळ घालणार होती ही कलीची धारणा त्याला नलाचा शत्रू बनवेल. यमदेव म्हणाले, इंद्रदेव, जो मानव धर्माने घालून दिलेल्या पथावर चालतो त्याला कुणीच अपाय करू शकत नाही. नल धर्मपरायण आहे आणि आपल्या चौघांच्याही आशीर्वादामुळे बलिष्ठ झालेला आहे. त्याला कलीपासून कसे भय संभवते? यमदेव, घडलेली एकच चूक, उचललेले एकच चुकीचे पाऊल मानवालाच काय पण इंद्रालाही भ्रष्ट करू शकते. आपल्याला स्मरत असेल, नहुष राजाने आपल्या दीर्घ तपस्येने इंद्रपद मिळवले होते. एका ऋषीला लत्ता प्रहार केल्यामुळे तो इंद्रपदाला तर मुकलाच आणि शिवाय नरकात जाऊन पडला. आणि शिवाय कली अत्यंत दुष्ट प्रवृत्तीचा आहे. दमयंतीने नलाला वरल्यामुळे तो आणखीच खवळलेला आहे. दमयंतीने नलाशी लग्न केले नसते तरी इतर कुठल्याही पराक्रमी राजाशी लग्न केले असते. या हिडीस आणि कुरूप गंधर्वाला तिने कधीच माळ घातली नसती. पण हे त्याला कोण सांगणार आणि समजावणार? शेवटी नियतीच्या पुढे कोणाचे काही चालत नाही हेच खरे. आपापले रथ वळवून लोकपाल स्वर्गाच्या दिशेने निघाले. द्वापराने पण आपला रथ गंधर्व लोकांकडे वळवला. स्वयंवरात दमयंतीने नलाला वरमाला घातली असली तरी अजून लग्नविधी व्हायचेच होते. महाराज वीरसेनांनी देशोदेशीचे विद्वान ब्राह्मण बोलावले होते. काशीचे विश्वंभर भट त्यातले प्रमुख होते. लग्नाचा सोहळा 4 दिवस चालला. सर्व कुंडनपूर फुलांच्या माळांनी सजवलेले होते. स्वयंवराच्या आधीच प्रासादांना आणि पौरजनांच्या वास्तूंना नवीन रंग दिला होता. रस्त्यांवर केशर मिश्रित पाण्याचे सडे घातलेले होते. प्रत्येक चौकात वादक मधुर वादन करीत होते. अप्सरांसारख्या सुंदर नर्तकी आणि गणिका पदन्यासाने पौरजनांना रिझवत होत्या. एका मोठ्या कलामंडपामध्ये स्वयंवराला आलेले राजे आणि राजपुत्र एकत्र व्हायचे. तिथे प्रख्यात गायक आणि नर्तिका आपली कला सादर करीत. शिल्पकार आणि चित्रकार घटिका अर्ध्या घटिकेत त्या राजांची शिल्पे बनवीत आणि चित्रे काढीत.